सेंट आहे का? सेंट 150 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. मोठी साईज मित्रांनो, सेंट व्हेरायटी.
एवढा नियम माहीत नाही का तुम्हाला? हा, मग ठेवून घ्यायचं काम तुमचं.
कोबी आणली दादानी 575 रुपये क्विंटल. वीर 2 व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल झालेला आहे. 575 रुपये क्विंटल कोबी. 450 रुपये क्विंटल अशा प्रकारची मोठी साईज माल झालेला आहे मित्रांनो. 450 रुपये क्विंटल अशा प्रकारचे. हे किती गेलं? 1075. किती माल आणला होता बाबा आज?
आज आणलं होता 9 कट्टे.
9 कट्टे. म्हणजे हायेस्ट बाजारभाव कुठपर्यंत? हायेस्ट चांगला भाव, चांगला.
चांगला भाव 1200 पर्यंत आहे.
धन्यवाद. आणि हे आपलं
1075.
1075. धन्यवाद. ओके, नाही काय करायचं नाही आता, एवढा कमी भाव आहे तरी तुम्ही दाखवता येतं, दाखवून द्या.
कुठे काय बोलून लोक
त्याची साईज मग मीडियम साईज झालेला आहे. 1100 रुपये क्विंटल. 1100 रुपये क्विंटल. 1100. बाबा काय भाव गेला? 1000. 1000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा वाल पाहू शकता. 1000 रुपये क्विंटल.
टोपीवाल्याचं 2100 रुपये गेले.
1800 गेला. 1800 रुपये क्विंटल. द्या मावली. 1800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा वाल पाहू शकता मित्रांनो. 2000 रुपये क्विंटल मित्रांनो.
युट्यूबला काय नाही
हा भाऊ, 2000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. वाल पापडी
काय हेल्प केलं का?
2000 रुपये क्विंटल. 2300 रुपये क्विंटल मित्रांनो पाहू शकता. एक एकदम माल चांगला आहे. किती तोडा आहे दादा? तोडा सांगू शकता का?
थोडा दुसरा आहे.
दुसरा तोडा. ठीक आहे, धन्यवाद. थोडा बघू दादा. एक मिक्स माल आहे का?
हा
हा एक बोंबील वाल
हा.
1000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा वाल पाहू शकता मित्रांनो.
ठीक आहे, धन्यवाद.
11 कॅरेट.
पण याला कुरमुराच म्हणू ना आपण समजा. 1100 रुपये क्विंटल, 1110.
1110.
अच्छा अच्छा, अशा प्रकारचा वाल.
येऊ द्या बा.
हा भाऊ, किती माल आणला होता आज?
दोन पोते.
ठीक आहे, धन्यवाद. एक मिनिट हा भाऊ. 1300 गेला ना?
1300.
आता चंद्रकोर आहे ना?
चंद्रपूर.
धन्यवाद. 1700 रुपये, 1700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1700 रुपये क्विंटल, 1700 घ्या. काय भाव गेला? 1900 ना? 19 ना?
लेट झाली.
1900 रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो.
कमी झाला.
हा काय भाव गेला?
2200.
कोणती व्हेरायटी हो काका?
हा, व्हरायटी कोणती? मोरडोला काय?
मोरलेटा. 2200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो. 2200 रुपये क्विंटल. 900 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी आहे मित्रांनो मेथी. 900 रुपये शेकडा. 1320 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 1320 रुपये शेकडा, 1320 रुपये शेकडा. 1000 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची थोडी लांब वाढलेली शेपू माल पाहू शकता. एकदम भारी जोड आहे, मस्त. हाईट कमी आहे ना, चांगला भाव गेली. ही मापात हाईट आहे. 1650 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू 1650. 800 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची थोडी जास्त वाढलेली कोथिंबीर पाहू शकता माल. 800 रुपये शेकडा. काळी आहे म्हणून तरी चांगला भाव गेली, नाही तर अशा वाढलेल्या कोथिंबीरला भाव नाही भेटत. काळी आहे ना, काळी टिकाऊ आहे. 800 रुपये शेकडा. 1135 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. जळगाव बदामी, थोडी नरम काळी असल्यामुळं कमी भाव लागला. 1135 रुपये शेकडा.
ऐका ना, मग बाबा लावतोय ना मी.
वेस्टर्न सीड आहे ना, 1900 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, किती जोड्या आणल्या होत्या आज?
आज 700.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
खेरवाडी,
तालुका?
निफाड.
धन्यवाद दादा. 1900 रुपये शेकडा, वेस्टर्न सीड ना? ओके. जळगाव बदामी कोथिंबीर मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1 किलोपर्यंत जुडी आहे जळगाव बदामी, 1950 रुपये शेकडा. 1950 रुपये शेकडा जळगाव बदामी कोथिंबीर. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. दादा नमस्कार, आज किती जोड्या आणल्या होत्या कोथिंबीर?
900 भाजी.
कोणती व्हेरायटी आहे दाखवता का?
ही जळगाव बदामी.
अशोक आहे का? जळगाव बदामी. काय भाव दिला आज?
आज 2050.
2050.
2050 रुपये शेकडा, म्हणजे जवळपास 20 रुपये जुडी.
हो. हां.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
खेरवाडी.
तालुका?
निफाड.
धन्यवाद दादा. 2050 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, जळगाव बदामी. हे बघा, काडी चांगली आहे याची. हा, तर काही काही जळगाव बदामी ना 1000 पण गेलेले आहेत. काडीला खूप महत्त्व आहे. 2050 रुपये शेकडा. माऊली, पुढची चक्कर केव्हा?
हा, उद्या उद्या.
पुढची उद्या का परवा? धन्यवाद. 2222 रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 2222 रुपये शेकडा. 1700 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. 1700 रुपये शेकडा, 1700 रुपये शेकडा. 3100 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. 3100 रुपये शेकडा.